श्री गणेशाय नमः. एकादशी व्रतकथा. देवशयनी एकादशी आषाढ शुक्ल पक्ष आषाढी एकादशी. महाराष्ट्रात घरोघरी ही एकादशी केली जाते. निर्जला एकादशीप्रमाणे या एकादशीचे नियम कठीण नाहीत. या एकादशीस अल्प आहार, उपवासास चालणारा फराळ केला तरी चालतो. या एकादशीस पंढरपूर येथे प्रतिसाल प्रचंड मेळावा जमतो. पंढरपूर येथे जो जाईल त्याला या एकादशीचे महत्त्व चटकन समजेल. नास्तिक या दिवशी पंढरपुरी गेला तरी तो आस्तिक बनतो. पंढरपूरबद्दल जगद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे पेठ भूमीवरी वैकुंठ. आणि या वैकुंठाकडे जाण्यासाठी पुंडलिकाने सोपी वाट करून दिली आहे. तुका म्हणे केली सोपी पायवाट, पंढरी वैकुंठ भूमीवरी. आषाढी एकादशीस पंढरपूर यात्रा करणारे लाखो वारकरी तसेच लाखो विठ्ठल भक्त आहेत. प्रत्येकाने निदान एक वेळ तरी पंढरपूर यात्रा करावी. तुका म्हणे जाय एक वेळ पंढरी, तयाचे घरी यम नये. या एकादशीची कथा ब्रह्माने नारदास सांगितली ती अशी. सतयुगात मांधाता सम्राट राज्य करीत होता. तो अतिशय धार्मिक होता. त्याच्या राज्यात पाऊस न झाल्यामुळे दुष्काळ पडला. प्रजेचे हे दुःख राजा सहन करू शकला नाही. अखेर तो तपाचरणासाठी जंगलात गेला. त्या ठिकाणी महान तपस्वी अंगिरा ऋषींची आणि राजाची भेट झाली. वनात येण्याचे कारण राजाने ऋषीस सांगितले.
महामुनी अंगिरा ऋषी राजास म्हणाले, राजा, धर्मपालन तू उत्तम केलेस, पण एकादशी व्रत तू अजून केले नाहीस. आषाढ शुक्ल पक्षातील एकादशी व्रत जर तू केलेस तर तुझ्या राज्यात पर्जन्यवृष्टी होऊन धन धान्य विपुल होईल, तुझी प्रजा सुखी होईल. त्याप्रमाणे राजाने व्रत केले. पर्जन्यवृष्टी होऊन त्याच्या राज्यात सुबत्ता नांदू लागली. अंती तो राजा मोक्षास गेला. आषाढी एकादशीस भगवान विष्णूंप्रमाणे कोणी शिवासही भजतो. या महिन्यापासून चातुर्मास चालू होतो. हा समय भगवान विष्णूंच्या शयनाचा. सूर्यनारायण कर्क राशीत प्रवेश करतात. चातुर्मास म्हणजे आषाढ शुक्ल पक्ष एकादशी ते कार्तिक शुक्ल पक्षातील एकादशीपर्यंतचा समय होय. या काळात धार्मिक ग्रंथाचे वाचन करावे अथवा धार्मिक ग्रंथ श्रवण करावेत. कथा, प्रवचन, भजन करावे अथवा श्रवण करावे. या काळात विवाह, व्रतबंध असे मंगल कार्यक्रम करू नयेत. धार्मिक ग्रंथाचे वाचन झाल्यावर ग्रंथाची पूजा करावी. श्रवण करणाऱ्यास प्रसाद द्यावा व ग्रंथ व्यवस्थित फडक्यात गुंडाळून ठेवावा. आपल्या धार्मिक ग्रंथात विपुल ज्ञानभांडार आहे. ज्याला ग्रंथ सांभाळता येणार नाही त्याच्यासंबंधी समर्थ रामदास स्वामी म्हणतात, अक्षरे गाळोनी वाची, का ते घाली पदरीची, निगा न करी पुस्तकाची, तो एक मूर्ख. असो. या आषाढी एकादशीस पंढरपूर यात्रा अवश्य करावी असे वारकरी संप्रदायात सांगितलेले आहे. ज्यांना प्रतिसाल जमणार नाही त्यांनी निदान एक वेळ तरी पंढरपुरी जावे, हे संत वचन पुन्हा इथे सांगत आहे.
चातुर्मास काळात अनेक जण काही नियम करतात. या काळात अनेक पुरुष दाढी कटिंग करीत नाहीत. अनेक सौभाग्यवती आपल्या पतिराजांचे चरणतीर्थ घेतात. काही जण महिनाभर यथाशक्ती दान करतात. नियम व्रताबद्दल हरिदासबुवा कीर्तनातून मजेदार दृष्टांत देतात. एक दृष्टांत मुद्दाम येथे देत आहे. दृष्टांत: राधाबाई आपल्या पतीला बळवंतरावांस म्हणाल्या, हे पहा, उद्यापासून चातुर्मास चालू होत आहे. तुम्ही काहीच देवधर्म करीत नाही, देवाची पूजा पण करीत नाहीत. उद्यापासून तुम्ही एक साधा नियम करा. रोज कपाळाला गंध लावलेला माणूस बघायचा आणि नंतर भोजन करायचे. नियम अगदी साधा असल्यामुळे बळवंतरावांनी हा नियम करण्याचे नक्की ठरवले आणि त्याप्रमाणे रोज गंध लावलेला माणूस पाहून नंतर ते जेवण करू लागले. पुढे एक दिवस असा आला की त्यांना गंध लावलेला माणूस दिसेचना. गंध लावलेला माणूस शोधण्यासाठी बळवंतराव फार दूर दूर गेले, तरीसुद्धा त्यांना गंध लावलेला माणूस दिसेनाच. अखेर बळवंतराव दूर जंगलात गेले. जंगलात एका झाडाखाली चार चोर लुटलेल्या मालाची समप्रमाणात वाटणी करीत होते. लुटलेल्या मालात दागदागिने, रोकड रुपये आणि भरजरी किमती वस्त्रे होती. त्या चोरांनी ब्राह्मणाच्या वेशात डाका घातला असल्याकारणाने त्यांच्या कपाळास गंध होते. ते गंध पाहून बळवंतराव मोठ्याने ओरडले, दिसलं रे दिसलं, दिसलं रे दिसलं. तो आवाज चोरांच्या कानावर गेला. त्यापैकी एक चोर म्हणाला, आपल्याला कोणी पाहिलं रे पाहिलं. लुटलेला सर्व ऐवज तिथेच सोडून चोर भीतीने पळून गेले. अखेर चोरांनी लुटलेला सारा ऐवज बळवंतराव घरी घेऊन आले. राधाबाई तो ऐवज पाहून सर्दच झाल्या. बळवंतरावास म्हणाल्या, पाहिलंत नियमापासून किती फायदे आहेत ते. असो, चातुर्मासामध्ये ओशट खाऊ नये. त्याचप्रमाणे वांगी, लसूण पण खाऊ नये. रोज गंगास्नान करावे. गंगा दूर असल्यास निदान 1-2 वेळेस गंगास्नान करावेच. यथाशक्ती दान करावे. धार्मिक कार्यक्रमात भाग घ्यावा. खोटे बोलू नये. खोटे वागू नये. महाराष्ट्रातील संतांनी आषाढी एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत चांगलाच धर्मप्रचार केला आहे. चातुर्मास काळात एक वेळेस तरी पंढरपूरला जाऊन विठोबाचे दर्शन घ्यावे, हाच प्रचार संतांचा होता. प्रपंचाच्या रहाटगाडग्यात माणूस सापडला की त्याची पंढरपूर यात्रा होतच नाही असा अनेकांचा अनुभव आहे. या वर्षी नाही, पुढील वर्षी नक्कीच पंढरपूरला वारी करू असे केवळ माणूस ठरवत असतो. पण पुढील वर्षी पण अशीच काहीतरी प्रापंचिक अडचण येते. अशी दरवर्षी प्रापंचिक अडचण येतच असते. प्रपंचात मन अडकले की विठ्ठलाकडे मन कसे धावणार? श्री तुकारामाचा एक विनोदी अभंग दृष्टांत म्हणून येथे देत आहे. दृष्टांत अभंग. परिसे गे सुने बाई, नको वेचू दूध दही. आवा निघाली पंढरपुरा, वेशीपासून आली घरा. परिसे गे सुने बाई, नको वेचू दूध दही. आवा निघाली पंढरपुरा, वेशीपासून आली घरा. ऐके गोष्टी सादर बाळे, ऐके गोष्टी सादर बाळे, करी जतना फुटके पाळे. माझे हातीचा कलवडू, मज वाचोनी नको फोडू. माझे हातीचा कलवडू, मज वाचोनी नको फोडू. आवा निघाली पंढरपुरा, वेशीपासून आली घरा. वळवट क्षीरीचे लिंपण, नको फोडू मज वाचून.
उखळ मुसळ जाते माझे मन गुंतले तेथे. उखळ मुसळ जाते माझे मन गुंतले तेथे. आवा निघाली पंढरपुरा वेशीपासून आली घरा. भिक्षुक आल्या घरा सांग गेली पंढरपुरा. भक्षी मपित आहारू नक फारसी वरू सारू. भिक्षुक आल्या घरा सांग गेली पंढरपुरा. आवा निघाली पंढरपुरा वेशीपासून आली घरा. सून म्हणे बहुत निके तुम्ही यात्रेसी जावे सुखे. सासूबाई स्वहित जोडा सर्व मागील आशा सोडा. सून म्हणे बहुत निके तुम्ही यात्रेसी जावे सुखे. आवा निघाली पंढरपुरा वेशीपासून आली घरा. सुनमुखीचे वचन कानी ऐकुनी सासू विवंचे मनी. सुनमुखीचे वचन कानी ऐकुनी सासू विवंचे मनी. सवतीचे चाळे खोटे म्या जावे सिहिला वाटे. आवा निघाली पंढरपुरा वेशीपासून आली घरा. आता कसा या यात्रे जाऊ तिथे जाऊन काय पाहू. आता कसया जत्रे जाऊ तिथे जाऊन काय पाहू. मुले लेकरे घरदार हेची माझे पंढरपूर. मुले लेकरे घरदार हेची माझे पंढरपूर. आवा निघाली पंढरपुरा वेशीपासून आली घरा. तुका म्हणे ऐसे जन गोवियेले माये करुण. तुका म्हणे ऐसे जण गोवियेले माये करुण. आवा निघाली पंढरपुरा वेशीपासून आली घरा. आवा निघाली पंढरपुरा वेशीपासून आली घरा. या व्रतदिनी विठ्ठल नामस्मरण करावे. आषाढी एकादशी हिचे पर्जन्य फळ भाडळीने सहदेवास सांगितले ते असे. जर आषाढी एकादशी शनिवार, रविवार, मंगळवारी आली तर एक महिना पाऊस पडणार नाही. सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारी आषाढी एकादशी आली तर सुकाळ होईल. विठ्ठल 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.